पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अजरामर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अजरामर आहे सावित्री, अजरामर आहे सावित्री. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का पोपट सूर्यवंशी. मी आता पाचवी अ मध्ये शिकते. मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्याच्या बुधवार पेठेत काढली आणि शाळेत शिकविण्याचे काम सावित्रीबाईंनी सुरू केले. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयावर लोक तीव्र विरोध करू लागले. तीव्र विरोध करू लागले. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयावर लोक तीव्र विरोध करू लागले. लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई फुले यांनी गोरगरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. बालविवाह, केशवभट, सती अशा वाईट प्रथांना विरोध.
आई तुळजा भवानी माता, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी आहेर निशा, इयत्ता 10वी ब विद्यार्थिनी, तुमच्या समोर 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक स्वगत सादर करते. तर माझ्या स्वगताचे नाव आहे होय मी सावित्री बोलते. होय होय मी सावित्री, मी सावित्री. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. मला शिक्षणाचा अजिबात गंध नव्हता, परंतु माझे पती ज्योतिबा यांनी मला शिकविले आणि घडविले सुद्धा. पुण्यातील भिडेच्या वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. मात्र त्या शाळेत कोणी शिकवायलाच तयार होत नव्हते. तेव्हा ज्योतिबांनी मला मला शिकविण्याचे पाठविण्याचे ठरविले. मात्र मी होते अक्षरशत्रू. मला लिहिता येत नव्हते नि वाचता येत नव्हते. तेव्हा ज्योतिबांनी खूप कष्ट घेऊन मला शिकविले. मलाही शिकण्याची हौस होतीच. मनावर घेऊन मी लवकरच शिकली आणि पुण्यातील भिडेच्या वाड्यात मुलींसाठी शिकविण्यासाठी तयार सुद्धा झाली. मात्र मात्र समाजातील काही कर्मठ लोक यास विरोध करू लागले. मुलींनी शाळा शिकू नये म्हणून ते मुलींना शाळेतच पाठवत नव्हते. याशिवाय मी मुलींना शाळेत शिकविण्यासाठी जात असताना मला शिव्या शाप देऊ लागले. माझ्या अंगावर शेण फेकू लागले. मला दगड गोट्याने मारू लागले. तरीही तरीही मी मागे सरकली नाही, मी डगमगली नाही. मी दररोज मुलींना शाळेत शिकविण्यासाठी जाऊ लागले. यातून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. मी आणि माझे पती ज्योतिबा यांनी मिळून लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर होताना दिसते, हे पाहून मनाला खूप अभिमान वाटतो. आज असे एकही क्षेत्र नाही की ज्यात महिलांचा समावेश नाही. परंतु परंतु 200 वर्षापूर्वी अशी परिस्थिती पाहायला मिळत नव्हती. स्त्री फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरताच मर्यादित होती. चक्क तिला घराच्या उंबरठ्याबाहेर पडण्याची देखील परवानगी नव्हती. स्त्री फक्त घरातील एक शोभिवंत वस्तू म्हणून ओळखली जायची. शिक्षणाने मानवी जीवनाचा विकास होतो हे महात्मा फुलेंनी जाणले होते. म्हणून सर्व प्रकारचे प्रयत्न करून त्यांनी महिलेच्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट घेतले. माझ्या जीवनात जे काही दुःख कष्ट आले ना, ते प्रत्येक महिलेच्या जीवनात येत असतात. म्हणून महिलांनो, मागे येऊ नका. वनात आलेल्या संकटांना महिलाच यशस्वीपणे तोंड देऊ शकतात, इतकी ईश्वर दत्त देणगी, सहनशक्ती तिला प्राप्त आहे.
माझ्या जीवनात जर ज्योतिबा आले नसते ना, तर मी तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य सावित्री राहिली असती. मी कधीच क्रांतीज्योती झाली नसती. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांना एक सांगावे वाटते की तुम्ही तुमच्या मुलींना खूप शिकवा, खूप घडवा, तिला शिक्षणापासून दूर करू नका. कारण तिचे शिक्षण फक्त तिच्या एकटी पुरताच मर्यादित नसेल, तर ती कुटुंबातील सर्व सदस्यांच्या शिक्षणाविषयी विचार करू शकेल. मात्र तीच जर निरक्षर स्त्री असेल तर ती कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या शिक्षणाविषयी विचार करू शकणार नाही. ते म्हणतात ना, शिकलेली आई आणि घरादाराला पुढे नेई, हे काही उगीच नाही. पूर्वी पती मेल्यानंतर पतीच्या मागोमाग पत्नीची खूप हाल व्हायची, तिला विद्रूप केली जायचे, तिला समाजात कुठेही मानाचे स्थान मिळत नव्हते. यासाठी खूप कष्ट घेतले, तरी आज मोठा बदल झालेला दिसत नाही. आज शिक्षित समाज शिक्षित समाजाच्या पलीकडे वागत आहे. हे जेव्हा मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघते तेव्हा मनाला खूप खंत वाटतो. जन्माला येणारी जर मुलगी असेल तर तिचा गर्भ पोटात संपवण्याची पातक तिला मिळते. मुलगा हवा, मुलगा हवा या हट्टापायी कित्येक मुलीच्या गर्भ खुडणाऱ्या लोकांना काय म्हणावे? मला वाटते त्यास कारणीभूत असू शकतात त्या समाजातील चालीरीती. शासनाने लेक वाचवा लेक जगवा असे अनेक उपक्रम राबवत आहे, तरी दर हजारो पुरुषामागे स्त्रीची संख्या कमी होत आहे, तिला दुय्यम स्थान मिळत आहे. हे जेव्हा मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघते तेव्हा मनाला खूप अस्वस्थ वाटतं. मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल की काय? पण नाही, तुम्ही तुमच्या मुलींना खूप शिकवा, खूप घडवा, हाच माझा पुनर्जन्म राहील. आणि शेवटी जाताना एक काव्यपंक्ती सादर करावीशी वाटते. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शुद्ध खचले. आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले, आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी झालं. हळूहळू मला समजले, माझं लग्न ज्या माणसाशी झालंय तो कोणी सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडांना जगण्याची ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्य आहे. 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा उघडली. भारतीय माणसाने भारतीय माणसांसाठी उघडलेली पहिली शाळा होती ती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं, आणि हे दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेपटासारखं जगलात तर काम तमाम होते, वाघासारखं जगलात तर नाम होते. कार्य खडतर होते, जोखमीचे होते, पण शूरांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज. घाबरणं किंवा कच खाणं हे आमच्या रक्तात
मानवणारं नव्हतं. सनातनाची म्हणजे धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोळकोळ सुरू होती. सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कस काय धर्म बुडतो यांचा? इतका नकळत असू शकतो का धर्म? धर्म माणसासाठी असतो का धर्मासाठी माणूस? प्रगतीच्या आड येणारी प्रत्येक झूड वाचली काय आणि डुबली काय? आम्हाच काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. या झीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचा सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता. शेठजी मला म्हणाले, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसायचे, त्यांना माणूस म्हणून उभा करायचंय, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची आणि त्यांच्या आजवरच्या दयनीय अवस्थेचं व दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. आणि यासाठीच आपल्याला शिक्षण द्यायचंय. उद्याचा सूर्य घडवण्यासाठी आपल्याला कार्य करायचंय. देशील मला साथ? आणि मी मी फक्त होकार दिला नाही, तर प्रत्यक्ष कार्याला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना एक टिंगल माझ्या समोर आला. तो मला म्हणाला, "ए टवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी की शिकवणं?" कदाचित तो विसरला असावा की मी खंडोजी पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पैलवानाची पत्नी होती. त्याच्या कानाखाली सटसट ठसठस भरपूरसा त्याच्या डोळ्यासमोर काचरे चमकले. त्याला सुनावलं, आज माझ्या समोर आलाय, थोबाड फुटलाय. पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. तो कसा बसा सावरून तिथून निघून गेला. माझं अब्रूहरण पाहायला आलेले त्याची बेअब्रू होताच तिथून निघून गेले. आजपर्यंत माझ्यावर शेण फेकलं, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. पण आज माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शेटजींचे कार्य सत्यशोधक समाजामार्फत जोरात सुरू होते. त्यांच्या कार्यात मीही सामील झाले, भाषणेही करू लागले. शेटजी सांगतील त्याप्रमाणे ग्रंथांचे लेखनही करू लागले. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा, त्याचबरोबर अखंड, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूर हे त्यांचे बहुचर्चित ग्रंथ होते. या ग्रंथलेखनाचा माझ्यावर देखील मोठा परिणाम झाला.
एकच शत्रू असे आपला काढू मिळून पिटू तयाला, त्याच्याशिवाय शत्रूच नाही. शोधून काढ मनात पाही. शोधलास का? पाहिलंस का? विचार करून सांग लेकरा, नाव त्याचे बोल भराभरा. हरलास का? कबुललास का? सांगते पहा दुष्ट शत्रूचे नाव नीट ऐक त्याचे. अज्ञान, अज्ञान. धरून त्याला पितळाचे आपलंच रुसकायाचे. कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा काळ त्यासाठी होई, जैरात करून शत्रूवर बेफाम चढाई. धावून टाके रणभूमी शत्रू रक्ताने साई. चपळता विजेची जशी तशीच कडाडे सवारी, तशीच कडाडे सवारी. अशा अनेक रचना मी केल्या. शेठजींची प्रकृती बिघडू लागली होती. अर्धांग वायूने त्यांच्या शरीराची उजवी बाजू निकामी झाली होती. पण अशाही परिस्थितीत शेठजींनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांच्या डाव्या हाताने लिहिला. पण शेवटी शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 1890 रोजी शेठजी आम्हाला सोडून गेले. 50 वर्षाची साथ संपली होती. आमचा आकाश हरवला होता. जमीन दुमावली होती. पुढे पुढे प्लेगची साथ सुरू झाली. काखेत काठी घेऊन लोक पटापटा मरत होते. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. लोकांची सेवा करत असताना तो आज ना उद्या मलाही होणार होता. पण म्हणून मरणाच्या भयाने आम्ही आमच्या कार्यापासून पळू? अहो, आम्ही जगलोच नाही समाजासाठी. मग हे करत असताना मरण जरी आलं तर मरणा, तुझं स्वागत आहे. नुसते धूळ देत बसू नकोस. हे बघ, तुझ्या सामोरे आलीये. तुला माहिती आहे, या सावित्रीची सावित्रीबाई झाली आणि या सावित्रीबाईची सावित्रीबाई. अरे, ही सिद्धांतरे आहेत आमची. माई, माई, अगं शेवटचं इंजेक्शन उरलंय, कुणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हणाले, यशवंता, या या लेकराला दे. अरे, याने अजून नीट दुनिया पाहिली नाही रे. माझी शेवटची इच्छा समज. अरे, मी वाटलेलं झाड कधीतरी कोसळणारच. पाहिलंच माझा? थांब, फक्त एक मिनिट, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आठवते. अरे वा शेठजी, तुम्ही पण आलात. यशवंता, पाहिलंस का? पाहिलंस का कोण
यशवंता, बघ ना, बघ ना कोण आलंय. यशवंता, यशवंता.
अखेर अखेर बुधवार दिनांक 10 मार्च 1897 रोजी ज्ञानदीप आपल्या हाती देत क्रांतीज्योत विझली. धन्यवाद.
गोरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अपना मेरा दिल आजा रे. गोरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अपना मेरा दिल आजा रे. अंधियारा और लहू जैसे के अंबर से चुनके अपना मेरा दिल आजा रे.
अंगना में जैसे धूप की चिड़िया, अखियों में ऐसे खिले रूप तेरा गुड़िया, साथी न संगी कोई, सखी न सहेली, किन संग खेलेगी तू लाडो अकेली? हाँ, बंद है केवड़िया, खिड़की पे सांकल, किसके लिए दुनिया में आएगी तू पागल, आएगी तू पागल. दीवारें ऊंची हैं, गलियां हैं तंग, लंबी डगर है पर दूर है संग, पे छाले हैं सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी के जंग.
आजाद है जीना मुझे, आजाद है रहना मुझे, आजाद है जीना मुझे, आजाद है रहना मुझे।
तू बेबस है, तू कमजोर है, तू लाचार है, तुझसे कुछ नहीं हो पाएगा, तू कुछ कर नहीं सकती।